एकशे आठ रुग्णवाहिकेतच दिला एका महिलेनं दोन जुळ्या मुलांना जन्म. मानगाव येथून अलिबाग इथं घेऊन जात असताना महिलेची ॲम्ब्युलन्समध्येच प्रसूती. अलिबाग जवळील चिखली इथं ॲम्ब्युलन्स साईटला घेऊन उपचाराला सुरुवात. एकशे आठ रुग्णवाहिकेची सुविधा व त्यामध्ये असणारे डॉक्टरांच्या तत्परतेमुळे दोन्ही बाळ व बाळाची आई सुखरूप. एकशे आठच्या ॲम्ब्युलन्समध्ये असणारे डॉक्टर व कर्मचारी यांचे सर्वत्र कौतुक. एका गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दवाखान्यात घेऊन जात असताना या महिलेनं चक्क एकशे आठ रुग्णवाहिकेतच दोन जुळ्या मुलांना जन्म दिल्याची घटना रायगड जिल्ह्यातल्या मानगावमध्ये घडली आहे. या महिलेला प्रसूतीच्या वेदना जाणवत असताना पुढील उपचाराकरता अलिबाग रुग्णालयात घेऊन जात असताना या महिलेला जास्त वेदना जाणवू लागल्याने रुग्णवाहिकेत असणारे एकशे आठचे आरोग्य कर्मचारी यांनी हुशारी दाखवत या महिलेसाठी आपल्या जीवाची बाजी लावली. त्यानंतर या महिलेनं रुग्णवाहिकात प्रसूती केली. यावेळी चक्क दोन जुळ्या मुलांना या मातेनं जन्म दिलाय. त्यामुळे रायगड जिल्हा आरोग्य विभागाचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.